लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वडजीच्या त्या खुनाचे गूढ उलगडले. आईसोबत अनैतिक संबंध असणाऱ्या त्या मित्राचा केला खून. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वडजी येथे शेतातील गोठ्यामध्ये झोपलेल्या अवस्थेत 25 वर्षीय तरुण रणजित तानाजी माळी या तरुणाचा अज्ञातांनी धारदार शस्त्राने डोक्यात वार करून खून केल्याची घटना 30 डिसेंबरला उघडकीस आली होती. मात्र हा खून कोणी केला, त्याच्यामागील कारण काय, हे गूढच होते. या खुनाचे गूढ उलगडण्यास भादा पोलिसांना यश आले आहे. खुनाच्या आदल्या दिवशी एका 17 वर्षीय मुलाने एकाकडे जाऊन कोयत्याला धार लावून आणल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आणि खुनाचे गूढ उलगडले. आईसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून सदर महिलेच्या मुलाने जवळचा मित्र असलेला रणजित माळी याचा गोठ्यात झोपेत असताना धारदार कोयत्याने त्याच्या डोक्यात वार करून निघृणपणे खून केल्याचे पोलीस तपासात उघड आले आहे. पोलिसांनी सदर 17 वर्षीय मुलास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली आहे. या प्रकरणातील मयत रणजित माळी याचे आरोपी मुलाच्या आईसोबत अनैतिक संबंध होते आणि तो त्याचाच मित्र होता. मात्र आई आणि रणजितच्या गाठीभेटी त्याला खटकत होत्या. त्यामुळं त्याने आईच्या या प्रियकराचा काटा काढण्याचे ठरवले आणि 29 डिसेंबरच्या रात्री 12:30 वाजताच्या सुमारास रणजित माळी स्वतःच्या शेतातील गोठ्यात झोपला असताना धारदार कोयत्याने त्याच्या डोक्यात वार करून त्याला ठार केले आणि हातातील कोयता शेजारील विहिरीमध्ये फेकून दिला. भादा पोलिसांनी ज्या कोयत्याने खून केला तो कोयता विहिरीत सोडण्यासाठी आज मोहीम सुरू केली आहे.